हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक आज शुक्रवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू शरद मास भाद्रपद पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री अकरा वाजून सदतीस मिनिटांतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून सहा मिनिटांतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. रात्री आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांतर वणीच करणाला सुरुवात होईल. रात्री अकरा वाजून सदतीस मिनिटांतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. यासाठी आपण आपली शनीची पोझिशन आपल्या जन्मपत्रिकेमध्ये तपासून पाहावी ज्योतिषाच्या माध्यमातून, आणि अशुभ जर असेल शनी आपल्याला तरच आपण त्याची धार्मिक सेवा करावी, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह म्हणून सध्या बुध तीन सप्टेंबर पासून अस्तंगत झालेला आहे. तो तीस सप्टेंबर पर्यंत तसाच असणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे. तेरा जुलै पासून तो वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्रीच असणार आहे. तेव्हा हे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देणार आपल्या कुंडलीच्या माध्यमातून हे आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिवा शिवा शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे अश्लेषा नक्षत्रे सकाळी सात वाजून सहा मिनिटांनंतर मघा नक्षत्रे सिद्ध योगे गरज करणे त्रयोदशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तारणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल किंवा अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन जे आहे ते अधिक सुखमय बनेल मित्रांनो. आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. सध्या आठ सप्टेंबर पासून ते बावीस सप्टेंबर पर्यंत महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सकाळी सात वाजून सहा मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. हा जनन शांती संबंधी आहे. या काळापर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी पंडितामार्फत विधिवत करायची आहे मित्रांनो. यानंतर मात्र आपल्याला यासाठी मुहूर्त काढावा लागेल आणि पंचांग बदलले की आम्ही सर्वजण विसरून जाऊ मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे दुःखद प्रसंग जे असतात ते तीव्रतेने येत असतात मित्रांनो, त्यांना आपण थांबू शकत नाही. त्रयोदशी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पर पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, प्रदोष आणि शिवरात्री देखील आहे. हे प्रदोष व्रताचा आणि शिवरात्री व्रताचा व्हिडिओ स्वतंत्र माझे अपलोड झालेले ते आपण पाहू शकता. त्यामध्ये नियमांचा पूर्ण पूजाविधी उल्लेख केलेला आहे मित्रांनो. भगवान शिवाची सेवा आपल्याला या ठिकाणी रुजू करायची त्यांच्या चरणी. शिवरात्रीची सेवा ही मध्यरात्रीच करायची असते. जमत असेल तर करा, अन्यथा मंत्र जप करा. प्रदोष काळीची सेवा देखील आपल्याला जागृत अशा शिवमंदिरात जाऊनच करायची आहे मित्रांनो.
मित्रांनो, तेवीस रात्री तेवीस वाजून सदतीस मिनिटानंतर अर्थात अकरा वाजून सदतीस मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात होणार आहे. तेव्हा या काळामध्ये आपण महत्वाची किंवा विशेष कामे करू नका, त्यात आपल्याला फारसे यश प्राप्त होणार नाही. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळा निर्माण करतो. मित्रांनो, आपले विशेष आणि महत्त्वाची कामे या काळात तुम्ही करू नका. रेग्युलर आहे तीच कामे करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला अपयश पाहावे लागणार नाही. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. माझ्या पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.